CMARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले मुद्रांक विक्रेता व दस्तलेखनिक संघटनेच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी अनिल बनकर यांची एकमुखाने निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचं सर्व स्तरातून स्वागत व सत्कार होतोय. अनिल बनकर हे गेल्या अनेक वर्षापासून मुद्रांक विक्रेता व दस्तलेखनिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांची कार्यतत्परता, सचोटी आणि संघटन कौशल्य यामुळे त्यांना जिल्हाध्यक्षपदी निवडण्यात आले. त्यांच्या नेतृत्वात संघटनेच्या कार्यात नवे परिवर्तन घडेल अशा अपेक्षा संघटनेतील सदस्यांनी व्यक्त केले. यावेळी हातकणंगले तालुका दुय्यम निबंधक दिलीप काळे, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, माजी तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष बंडू पाटील, कुंभोज येथील युवा नेते रतन शिंदेवाले, सामाजिक कार्यकर्ते राघवेंद्र शिंदेवाले, कोल्हापूर शहर मुद्रांक विक्रेता अध्यक्ष नितीन पवार, बाबासाहेब शिंगे उपस्थित होते. बनकर यांच्या निवडीनंतर विविध संघटना, सहकारी, वरिष्ठ अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना अनिल बनकर म्हणाले की माझ्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी संघटनेच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम करेन. सर्व मुद्रांक विक्रेते व दस्तलेखनिक यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करेन. या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत असून जिल्ह्यातील विविध तालुक्यातून देखील शुभेच्छांचा वर्षाव होतोय. संघटनेचे नवे नेतृत्व म्हणून बनकर यांच्याकडून कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.